आणि दिबा पाटलांच्या तर्कबुद्धीने सांगायचं झालं तर आज या जम- विमानतळाच्या जमिनीची मालकी जर अदानीकडे असेल तर ते आमच्या महापुरुषाचं नाव देतील का, हा मोठा प्रश्न आहे.
हम्म. हम्म.
कारण देशातले उच्चवर्णीय आहेत, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, हे दिबा पाटील साहेबांना ओबीसी म्हणजे शूद्र समजतात.
हम्म. नमस्कार, संविधान वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहे नवी मुंबई आणि आगरी कोळीचे मोठे नेते rajaram patil साहेब. यांनी बऱ्याच वर्षापासून इंटरनॅशनल एअरपोर्टसाठी, जे आंतरराष्ट्रीय विमानतळ लवकरच चालू होणार आहे नवी मुंबईमध्ये, तिथे ज्या लोकांच्या जमिनी गेलेल्या आहेत त्यांच्यासाठी बऱ्याच वर्षापासून कार्य करत आलेले आहे, त्यांच्या जमिनीसाठी लढा देत आलेले आहे. आणि आता पुढे लवकरच आठ ऑगस्टला ह्या नवी मुंबई विमानतळाचं उद्घाटन होणार आहे किंवा प्रवासी विमान सेवा चालू होणार आहे. त्या अनुषंगाने आज आम्ही चर्चा करणार आहोत. जर आपण आमच्या चॅनलला नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. सर्वप्रथम मी पाटील साहेब आपलं संविधान वार्तामध्ये स्वागत करतो. आज आपला विषय आहे इंटरनॅशनल एअरपोर्ट. या आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी आपण जवळपास दोन हजार तेरा पासून लढा देतात, त्याच्या आधी सुद्धा दिला, पण दोन हजार तेराला ज्यावेळेस इंटरनॅशनल एअरपोर्ट तिथे सँक्शन झालं आणि तेव्हापासून तिथे काम चालू झालं, तिथले जे लोक होते, भूमिपुत्र होते, त्यांच्या जमिनी होत्या, त्याच्यासाठी बराच लढा आपण दिलेला आहे. काय सांगाल याच्यावरती?
याच्यामध्ये विषय असा आहे की त्या विमानतळाच्या अगोदर CIDCOच्या भूसंपादनाची सुरुवात एकोणीसशे सत्तरला झाली आणि सत्तरला हे सगळ्या जमिनी घेण्याच्या वेळी शेतकऱ्यांचं पुनर्वसन कसं करावं याचा कोणताही कायदा त्यावेळी अस्तित्वात नव्हता आणि त्यासाठी लोकनेते दिबा पाटलांनी खासदार आणि आमदार म्हणून मोठा लढा दिला आणि या लढ्यामध्ये साडेबारा टक्के पुनर्वसनाचं विकसित जमिनीचं तत्व विकसित केलं.
हम्म. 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 हम्म.
यामध्ये सरकारी नोकऱ्या आणि वाढीव भाव हे सगळे फायदे त्यामध्ये होते.
हम्म.
आणि दोन हजार तेराच्या कायद्याच्या म्हणजे भूसंपादन कायदा दोन हजार तेराच्या कायद्याचं पुनर्वसनाची पायाभरणी स्वातंत्र्यानंतर दी बा पाटील साहेबांनी केली.
हम्म. हम्म.
याच्या अर्थाने ते राष्ट्रीय नेते आहेत. लोकांना हे विषय माहीत नाहीत म्हणून मी सुरुवातीला सांगतो.
हम्म.
आणि दी बा पाटील साहेबांचा मृत्यू सुद्धा दोन हजार तेरा सालीच झाला आणि हा एअरपोर्ट आला.
हम्म.
दी बा पाटील साहेब नसल्यामुळे या विमानतळामुळे मध्ये केंद्रीय कायदा दोन हजार तेरा जो आहे तो असताना सुद्धा त्या कायद्याला बाजूला करून साडेबावीस टक्के धोरणाने या जमिनी घेतल्या गेल्या.
हम्म. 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 हम्म.
इथे शेतकऱ्यांची फार मोठी फसवणूक झाली.
हम्म.
फसवणूक या अर्थाने झाली की आपल्याला सगळ्यांना माहित आहे की कुळ कायद्याचा संघर्ष बाबासाहेब आंबेडकर आणि नारायण नागोर पाटलांनी केला की जिथे आमचे मागासवर्गीय लोक O B C, S C, S T हे जमीन कसत होते, सातबारे त्यांचे नव्हते आणि त्यांना मालक करण्याचं काम कुळ काय कुळ कायद्याने झालं. या कुळ कायद्याची बरीचशी तत्व आपल्या ह्या दोन हजार तेराच्या कायद्यामध्ये आहेत. काँग्रेसचे जयराम रमेश असतील किंवा भालचंद्र मुणगेकर ही मंडळी यामध्ये असल्यामुळे त्यांना ही सगळी पार्श्वभूमी देशातली कळत होती की मागासवर्गीयांना जमीन मालकी हक्क हा देश देत नाही.
हो.
आणि म्हणून दी बा पाटील साहेब गेल्यामुळे सगळ्यात मोठं जे नुकसान झालेलं आहे ते नुकसान ह्यामध्ये झालंय की जे जमीन कसत होते त्या कुळांचं पुनर्वसन या एअरपोर्टच्या भूसंपादनामध्ये नाही आणि जमीनदारांनाच जमिनीचा मोबदला देण्याचं तत्व आहे. आणि यामध्ये आमच्या लोकांची फार मोठी इथे फसवणूक झालेली आहे आणि तो लढा मी देत आहे.
या लढ्याला आता काय स्वरूप आहे? म्हणजे तो लढा जिंकला की अजूनपर्यंत चालूच आहे?
ह्या लढ्याला सर्वपक्षीय नेत्यांनी संपवलेला आहे. म्हणजे जो भूमिपुत्रांच्या बाजूने आहे. भूमिपुत्र म्हणजे कोण, तर आगरी, कोळी, कराडी, एस सी आणि एस टी म्हणजे आदिवासी आहेत, काही बुद्धिस्ट आहेत, मातंग आहेत, काही प्रमाणात मुस्लिम आहेत, काही प्रमाणात ईस्ट इंडियन म्हणजे ख्रिश्चन आहेत.
हम्म. हो.
तर यांच्या ज्या जमिनी आहेत त्या जमिनींचे अधिकार त्यांना न देता वाटाघाटीद्वारे हे घेण्याचा प्रकार सुरू झाला एअरपोर्ट पासून. तो आता नैना क्षेत्रात पण सुरू झालाय, सगळीकडे सुरू झालाय. यामध्ये या देशातली मूळ भूमिका आहे की इथले मागासवर्गीयांना अधिकार देणारी यंत्रणाच नाही, म्हणजे प्रशासन सुद्धा उच्चवर्णीयांचा आहे, आजही आहे. म्हणजे शाहू महाराजांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी आरक्षणाची सुरुवात केली की हा तहसीलदार, हा तलाठी, हा मागासवर्गीय माणसाला न्याय देत नाही आणि म्हणून त्यांनी आरक्षणाची सुरुवात केली. तर ह्यामध्ये जमिनींची फसवणूक हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून आता ह्या लढ्यामध्ये म्हणजे मागासवर्गीयांची फसवणूक हा मूळ मुद्दा आहे. आणि दुसरी फसवणूक होते की ही सगळं भूसंपादन राज्य सरकारने केलं, म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांनी केलं. भूसंपादन करताना हे सांगितलं गेलं नाही हा विमानतळ साधारणपणे चौऱ्याहत्तर ते शहात्तर टक्के हा खाजगी आहे आणि बाकीचा जो सव्वीस किंवा चोवीस टक्के आहे तो CIDCOचा आहे.
हा. अच्छा. ओके.
आणि त्यामुळे खाजगी व्यक्तीसाठी सरकारने भूसंपादन करायचं नाही हे तत्व घेऊन आम्ही सेज मध्ये पण लढलो दत्ता पाटलांच्या नेतृत्वाखाली. पण यावेळी सर्वपक्षीय नेत्यांनी लोकांना अज्ञानात ठेवून हा विमानतळ सुरुवातीला गायत्री म्हणून एक कंपनी होती, नंतर आता ते अदानीला देऊन टाकलाय. म्हणजे ही सगळ्यात मोठी फसवणूक आहे की एखाद्या उद्योगपतीसाठी जिल्हाधिकारी, तलाठी, तहसीलदार आणि महसूल विभाग दलाली करतोय, राज्य शासन दलाली करतोय. ही फार मोठी फसवणूक या देशामध्ये आता घडलेली आहे.
पर पण हे जे भूमिपुत्र आहेत, ज्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत, त्यांना शासनाने काही दुसऱ्या जमिनी दिल्यात की नाही दिल्यात?
हम्म. हम्म. जमिनी जमिनी म्हणण्यापेक्षा विकसित भूखंड दिलेत, ते साडेबावीस टक्के या तत्वाने प्रसिद्ध आहेत.
अच्छा. हम्म.
परंतु दोन हजार तेराच्या कायद्याने जे फायदे होते त्यापेक्षा फार कमी फायदे यामध्ये झालेले आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
पहिल्या कायद्याने म्हणजे दोन हजार तेराचा कायदा जो आहे, जुना कायदा अठराशे चौऱ्याण्णवचा इंग्रजांनी केलेला गेला, नवीन कायदा आणला गेला देशात.
हम्म. हम्म.
त्या कायद्याने सगळ्यात महत्वाची गोष्ट होती की जो जमीन कसतोय, आता स्थलांतर आपल्याकडे होत असतं, धनगर समाज आहे, वडार समाज आहे, हा दगडखानीमध्ये आला होता, धनगर आले होते, बौद्ध आले होते, ह्या लोकांनी रोजगारासाठी मुंबईकडे ते आले गाव सोडून, मग त्यांचे हितसंबंध जमिनीमध्ये असतात आणि त्यांना मालकी देण्याचं तत्व कुळ कायद्यामध्ये आहे आणि गावठाणामध्ये पण आहे.
हम्म. हम्म. करेक्ट. हम्म.
या तत्वाची वाट लावण्यासाठी ज्याचा सातबारा त्याला पुनर्वसन. आता या देशात सातबारे कोणाचे आहेत? ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य यांचे आहेत, त्यांनाच ते मिळणार, म्हणजे सावकारांचे आहेत. म्हणजे आपोआपच ज्या सातबाऱ्यावर जे लोक वसलेले आहेत, आता बिवलकर सारखा पेशव्यांचा सरदार आहे, तो साधारणपणे बाराशे कोटींच्या जमिनीवर त्याचं नाव होतं, पण तो जमीन कसतच नव्हता, पेशवाई कधीच संपली, पण त्याला बाराशे कोटी सुप्रीम कोर्टाच्या मार्फत दिले गेले.
हम्म. हम्म.
त्यांच्यासाठी लढायला आता बाबासाहेब आंबेडकर म्हणजे कुळांसाठी नव्हते.
हम्म.
आणि दिबा पाटील असेपर्यंत दिबा पाटील साहेबांनी जसं आगरी कोळ्यांना साडेबारा टक्के भूखंड दिले, तसेच गावातले बारा बलुतेदार एस सी एस टी ला सुद्धा चाळीस चौरस मीटरचा भूखंड देण्याचं प्रावधान सिडकोशी लढून केलं होतं, कारण ते फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराने लढणारे नेते होते. आणि आता जे लोक आहेत, म्हणजे मला वाईट वाटतं, माझ्या जातीचे नेते आहेत, पण तो फुले शाहू आंबेडकरांचा विचार जाऊन कुठेही जाऊन आपला फायदा कशात आहे, दलाली कशामध्ये, या तत्वाने चालणारी लोक असल्यामुळे सरकार तसंच आहे. आणि यामध्ये सगळ्यात मोठं नुकसान जे आहे दिबा पाटील नसल्यामुळे, दिबा पाटील साहेब नसल्यामुळे आमच्या लोकांचं झालेलं आहे.
बरं, आता हे जे विमानतळ आहे, हे विमानतळ सुरू व्हायच्या याच्यात आलेलं आहे. जवळपास आठ ऑगस्ट काहीतरी डेट सरकारने जाहीर केलेली आहे की आठ ऑगस्टला हे प्रवासी विमानतळ आपण चालू करतोय. तर हे चालू होणार आहे का, काय काय वाटतं तुम्हाला त्याच्यावर?
विमानतळ तर सुरू होणार, कारण का आता त्याची जमिनीची मालकी ही पूर्णपणे अदानीकडे गेली.
हम्म. अच्छा.
साधारणपणे आता मला बोलण्यामध्ये चूक होऊ शकते, शहात्तर टक्के की चौऱ्याहत्तर टक्के, नक्की नक्की आकडा नाही मला सांगता येणार, पण शहात्तर किंवा चौऱ्याहत्तर टक्के हा भाग आहे अदानीचा आणि सव्वीस टक्के किंवा चोवीस टक्के जे काय कुठला आकडा असेल तो तो सिडकोचा. आता शहात्तर टक्के मालकी आपल्याला माहित आहे की एकावन्न टक्के जरी मतदान झालं म्हणजे तरी तो पक्ष निवडून येतो आणि एकोणपन्नास टक्क्यावर राज्य करतो. इथे तर त्याच्या पलीकडे मर्यादा गेलेली आहे, त्यामुळे याचा मालक आहे अदानी. आता ज्या जमिनीचा मालक अदानी आहे, मी दिबा पाटलांची ओळख तुम्हाला करून देतो की दिबा पाटील हे भगवान बुद्ध आणि चार्वाक यांना मानत होते.
हम्म. हम्म.
थोडक्यात ती चार्वाक, बुद्ध आणि महावीरांची विचारधारा ही तर्काची विचारधारा होती.
हम्म. हो.
ते देव मानत नव्हते, स्वर्ग मानत नव्हते, नरक चमत्कार मानत नव्हते आणि त्यामुळे ते तर्क करायचे, कारण त्यांनी देवावरची श्रद्धाच बाजूला ठेवली होती आणि माणसाच्या बुद्धीला नैसर्गिक न्याय म्हणून जे येतं ते ते स्वीकारायचे.
बरोबर. हम्म.
आणि दिबा पाटलांच्या तर्कबुद्धीने सांगायचं झालं तर आज या विमानतळाच्या जमिनीची मालकी जर अदानीकडे असेल तर ते आमच्या महापुरुषाचं नाव देतील का, हा मोठा प्रश्न आहे.
हम्म. हम्म.
कारण देशातले उच्चवर्णीय आहेत, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, हे दिबा पाटील साहेबांना ओबीसी म्हणजे शूद्र समजतात.
हम्म. हम्म.
जिथे महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले हे खऱ्या अर्थाने राष्ट्रपिता राष्ट्रमाता आहेत, त्यांना भारतरत्न पुरस्कार मिळू शकत नाही.
हो. हम्म.
तर दिबा पाटील विमानतळासारखी जी प्रचंड मोठी संपत्तीची गोष्ट आहे त्याला एका शूद्राचं नाव कोण देईल याच्यावर तर्क करणारा कुठलाही माणूस विश्वास ठेवू शकत नाही, असं माझं मत आहे.
हो. हम्म. परंतु असं मध्यंतरी खूप मोठे लढे झालेले आहेत की दी बा पाटील साहेबांचं नाव त्या विमानतळाला देण्यात यावं आणि त्यावेळेसच्या सरकारने ते मान्य सुद्धा केलेलं आहे. परंतु आता त्याला ते नाव मिळेल का की नाही मिळेल, त्याच्यावरती तुम्ही बोलताय की बाबा अशा शूद्राला शूद्राचं नाव देणार का? कारण ही जी संपत्ती आहे ही फार मोठी संपत्ती आहे आणि अदानी सारखी व्यक्ती त्याचा आता शहात्तर टक्के घेऊन बसलेला आहे. तर तो दी बा पाटील साहेबांचं जर नाव देणार नसेल तर आपले जे गाववाले आहे किंवा आगरी कोळी बांधव आहे, कराडी बांधव आहे, हे त्या विमानतळाचं ओपनिंग होऊ देईल का?
बघा, माझा लोकनेते दिबा पाटलांच्या संघर्षावर, लढ्यावर विश्वास आहे. तो संघर्ष आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी जमिनींसाठी कोकणामध्ये शिकवला. नारायण नागू पाटील त्यामध्ये होते. दत्ता पाटलांनी सेज विरुद्ध आंदोलन केलं. नाव मिळू शकत नाही हे समोर दिसणारं वास्तव आहे, परंतु ते लढ्याने मिळू शकतं.
हो. हो.
आता CIDCO विरुद्ध लढताना दी बा पाटील साहेबांनी जो संघर्ष केला त्यामध्ये पाच माणसं आमची ठार झाली.
हम्म. हम्म.
वसंतदादा पाटील या मराठा मुख्यमंत्र्यांनी, ते पण शेतकरी, दी बा पाटील पण शेतकरी, पण इथला जमीनदार हा आगरी कोळ्यांना शूद्र समजतो, हलका समजतो, म्हणून गोळ्या घालून त्यांनी जर जमीन घेतलेली आहे.
मी विनोद कांबळे, मुख्य संपादक, Sanvidhan Varta, Dadar, Mumbai.
करने वालों के खिलाफ सख्त कार्यवाही करने के लिए खुली छूट दे दी और पूरा सहयोग देने का भी फैसला लिया है। तो इसके अलावा हाल ही में सोल शांति प्राइज से नवाजा गया है। लेकिन अब जो खबर हम आपको देने वाले हैं, यू ए ई यानी यूनाइटेड अरब अमीरात, खुद यू ए ई के क्राउन प्रिंस नहयान ने भारतीय विदेश मंत्री सुषमा स्वराज को दिया, जिसे उन्होंने सहर्ष स्वीकार कर लिया है। आपको ये भी बता दें कि ये कोई छोटी बात नहीं है, क्योंकि उन्नीस हिंदू बाहुल्य राज्य बोलकर, बावजूद इसके कि हिंदुस्तान में उस वक्त भी।